नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरूड. विद्यार्थ्यांनो, आपण इयत्ता पाचवीमधील नवोदयचे गणित अभ्यासत आहोत. आज आपण प्रकरण दोनमधील स्वाध्याय दोन पॉईंट एक अभ्यासणार आहोत. विद्यार्थ्यांनो, जर तुम्ही नवोदयचा अभ्यास करत असाल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि जे गरजू विद्यार्थी आहेत, ज्यांना नवोदयचा अभ्यास करायचा आहे, त्या विद्यार्थ्यांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, सोबत असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला क्लासेसचे व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळत राहतील. अधिक उशीर न करता आपण या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. स्वाध्याय दोन पॉईंट दोन पॉईंट एक मधील आज हे पहिलं गणित आहे. बघा, पहिलं गणित काय सांगतंय, चार किलोग्राम तांदळाची किंमत नऊ किलोग्राम गव्हाच्या किमती इतकी आहे. म्हणजे चार किलोग्राम तांदूळ हे नऊ किलोग्राम गव्हा इतके किमतीचे आहेत. जर एक किलोग्राम गव्हाची किंमत रुपये चोपन्न असेल तर आठ किलोग्राम तांदूळ आणि नऊ किलोग्राम गव्हाची एकूण किंमत किती? आता गणित वाचल्याच्या नंतर थोडंसं किचकट आहे असं वाटतं, पण गणिताची उकल तुम्ही जर गणित व्यवस्थित समजून घेतलं तर तुम्हाला नक्कीच कळेल की यामध्ये काय सांगितलेलं आहे आणि काय विचारलेलं आहे. आता बघा विद्यार्थ्यांनो, काय सांगितलं आपल्याला, चार किलोग्राम तांदळाची किंमत, चार किलो तांदूळाची किंमत ही नऊ किलोग्राम गव्हा एवढी आहे. हां, म्हणजे चार किलोग्राम तांदूळ आणि नऊ किलोग्राम गहू हे दोन्ही एकाच किमतीचे आहेत. मग आता त्यांनी गव्हाची किंमत सांगितलेली आहे. एक किलो गहू जो आहे त्याची किंमत चोपन्न रुपये आहे. ठीक आहे, मग आता नऊ किलो गव्हाची किंमत आपण अगोदर काढून घेऊया. चोपन्न गुणिले नऊ, ठीक आहे, नऊ चोक छत्तीस साठी सहा, हातचे आले तीन, नऊ पाची पंचेचाळीस आणि तीन अठ्ठेचाळीस, म्हणजे चारशे शहाऐंशी रुपये किंमत नऊ किलो गव्हाची आहे, म्हणजेच चार किलो तांदळाची आहे. ठीक आहे, चार किलो तांदळाची किंमत आणि नऊ किलो तांदळाची किंमत किती आहे, चारशे शहाऐंशी रुपये आहे. मग आपल्याला काय विचारलं त्यांनी, आठ किलोग्राम तांदळाची किंमत किती असा अगोदरचा प्रश्न विचारलेला आहे. मग ह्या चारशे शहाऐंशीला आपण गुणिले दोन करू. हम्म ठीक आहे, मग काय करायचं आपल्याला, साही दोन्ही बारासाठी दोन, हातचा आला एक, आठ दोन्ही सोळा आणि एक सतराला सात, हातचा आला एक, चार दोन्ही आठ आणि एक नऊ, नऊशे बहात्तर ही आठ किलोग्रॅम तांदूळाची किंमत निघालेली आहे. आठ किलो तांदळाची किंमत किती आहे, नऊशे बहात्तर रुपये. इथपर्यंत गणित झालं आपलं. हां, आठ किलो कि आठ किलो तांदूळ आणि नऊ किलोग्रॅम गहू यांची एकत्रित किंमत विचारली. नऊ किलोग्रॅमची किती किंमत निघाली, चारशे शहाऐंशी. मग याच्यामध्ये आपल्याला चारशे शहाऐंशी ॲड करावं लागतील. सहा आणि दोन आठ, आठ आणि सात पंधरा, पंधराला पाच, हातचा आला एक, नऊ आणि एक दहा, दहा आणि चार चौदा, एक हजार चारशे अठ्ठावन्न. मग असा ऑप्शन कुठं आहे? पर्याय क्रमांक डी मध्ये आहे. चला विद्यार्थ्यांनो, आपण पुढचं गणित बघूया. गणित क्रमांक दोन मध्ये काय विचारलेलं आहे? चार किंवा जास्त अंकाची संख्या जर आठने विभाज्य असेल, आता कधी विभाज्य असेल? जर त्यांनी शक्यता सांगितलेली आहे, जर संख्या सम असेल. विद्यार्थ्यांनो, यामध्ये आपल्याला आठची कसोटी माहिती असणं गरजेचं आहे आणि कन्फ्यूज करणारी गोष्ट ही आहे की चार किंवा जास्त अंकाची म्हणजेच चार अंकाचीच असंच त्यांनी विचारलेलं आहे. आणि ऑप्शन सांगितलेत की जर संख्या सम असेल, समजा दिलेली संख्या जर सम असेल तर ती आठने विभाज्य असेल असं त्यांचं म्हणणं आहे. शेवटचा अंक जर आठने विभाज्य असेल तर पूर्ण संख्या आठने विभाज्य होते असं त्यांचं म्हणणं आहे. शेवटचे दोन अंक जर आठने विभाज्य आहेत तर, आणि शेवटचे तीन अंक आठने विभाज्य आहेत तर. आता आपण कसोटीनुसार जर विचार केला तर आपल्याला याचा ऑप्शन मिळतं पर्याय क्रमांक सी. त्याच्यानंतर आता तिसरं गणित बघा. एक इंजिन एका मिनिटात पंच्याण्णव लिटर पाणी उपसते. आता हे गणित जे आहे ते मिनिटामध्ये दिलेलं आहे, ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर सुद्धा मिनिटामध्ये येणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं, एकक लक्षात ठेवायचं नेहमी. एक इंजिन एका मिनिटात पंच्याण्णव लिटर पाणी उपसते. चौदा हजार साठ लिटर पाणी उपसण्यास त्याला किती वेळ लागेल असं विचारलेलं आहे. आता वेळ विचारलेला आहे, दिलेलं जे एकक आहे ते मिनिटामधील आहे. मग आता आपलं उत्तर सुद्धा मिनिटामध्ये येणार आहे, त्याच्यामुळे हे सेकंद आणि तास ह्या दोन्ही ऑप्शनला आपल्याला बाजूला ठेवायचं आहे आणि विचार फक्त एकशे अठ्ठेचाळीस मिनिटं का एक हजार चारशे ऐंशी मिनिटं याचं आपल्याला उत्तर काढायचं आहे. आता बघा, एक इंजिन एका मिनिटामध्ये किती उपसते पाणी? पंच्याण्णव लिटर, आणि काढायचं किती आपल्याला? चौदा हजार साठचं. म्हणजे बघा एका मिनिटामध्ये ते किती उपसते? पंच्याण्णव लिटर. तर मग चौदा हजार साठ लिटर पाणी उपसण्यास त्याला किती वेळ लागेल असं विचारलेलं आहे. मग झालं, आता आपल्याला काय करायचं आहे, याला भागाकारामध्ये ठेवायचं आहे. चौदा हजार साठ भागिले पंच्याण्णव करा. आता आपल्याला दोन्हीकडे एकाच संख्येने भाग घालायचा आहे. एकक स्थानी पाच आहे म्हणून आपला इथं पाचने भाग जातो. पाच एक पाच, चार उरले, पाच नव्वे पंचेचाळीस, पाच दोन्ही दहा, चार उरले, पंचाअट्ट चाळीस, पाच एक पाच, एक उरला, पाच दोन्ही दहा, म्हणजे एकोणीस भागिले दोन हजार आठशे बारा. आता अशी काटाकाटी जमत नसेल तर तुम्ही याला चमच्यातला भागाकार करू शकता, दोन हजार आठशे बारा. बऱ्याच विद्यार्थ्यांना हा भागाकार जमत नाही कारण तुम्ही चौथीमध्ये तसा शिकलेला नाहीयेत, पण इथून पुढे तुम्हाला असा भागाकार करणं गरजेचं आहे, म्हणजे आपला वेळ वाचतो, आपल्याला स्टेप करायची गरज नाही, आपल्याला डायरेक्ट उत्तरापर्यंत पोहोचायचं आहे. ठीक आहे, तरी मी तुम्हाला आता या पद्धतीने भागाकार बनवून दाखवते. एकोणीसने आपल्याला अठ्ठावीसला भाग घालायचा आहे, म्हणजे एकचा भाग बसतो, एकोणीस एक एकोणीस, इकडून हातचा इकडे एक घेतला, अठरामधून नऊ गेला, नऊ शून्य राहिले, वरून एक घेतला, एक्क्याण्णव झाले. आता एकोणवीसच्या पाड्यात एक्क्याण्णव आहे का? नाही. त्याच्यापेक्षा लहान संख्या कोणती आहे? चौऱ्याहत्तर. एकोणीस चोक चौऱ्याहत्तर. परत आपल्याला याची काटाकाटी करावी लागेल. इथं आठ, अकरा राहिले. अकरामधून जर आपल्याला सहा, सॉरी अकरामधून चार घातले तर आपल्याला किती मिळतात? पाच. आणि वरून आठमधून सात गेला एक, वरून आपल्याला घ्यायचं आहे दोन, म्हणजे एकशे बावन्न. एकोणीस आठ एकशे बावन्न म्हणजे पूर्ण भाग बसतो आणि आपल्याला काय मिळतं? एकशे अठ्ठेचाळीस हे उत्तर मिळतं. मग आता एकशे अठ्ठेचाळीस काय असणार आहे? तर आपले मिनिट असणार आहेत. म्हणजे आपल्याला ऑप्शन काय मिळतोय तो पर्याय क्रमांक बी. बघा विद्यार्थ्यांनो, चौथं गणित काय आहे ते. चौथं गणित काय सांगताय? दोन संख्यांची बेरीज हे किती आहे? अठ्ठ्याण्णव लाख सात हजार सहाशे चोपन्न आहे. ही दोन संख्यांची बेरीज आहे अठ्ठ्याण्णव लाख सात हजार सहाशे चोपन्न. जर एक संख्या दुसरीपेक्षा एक संख्या दुसरीपेक्षा वीस हजार एकशेने मोठी असेल तर दोन्हीपैकी मोठी संख्या कोणती असं विचारलेलं आहे. आता अशा गणितामध्ये काय करायचं? बापरे, अशा गणित आल्यावर खूप टेन्शन येतं आणि समजतच नाही काय करावं ते, हो ना. मग अशा गणितामध्ये काय करायचं असतं, काय सांगितलेलं आहे, कोणती संख्या दिलेली आहे आणि ती कितीने मोठी आहे हे आपल्याला बघायला पाहिजे आणि हे लक्षात येणं गरजेचं आहे. आता आपल्याला संख्या किती कोणती दिलेली आहे? अठ्ठ्याण्णव लाख सात हजार सहाशे चोपन्न. ठीक आहे. ही एक संख्या जर दुसरीपेक्षा वीस हजार एकशेने मोठी आहे. आता वीस हजार एकशे कसं लिहायचं? एकशे म्हणजे शंभर आणि पुढं वीस हजार लिहायचे. बघा मोठी आहे असं विचारलेलं आहे. मग आता ह्याच्यातून आपल्याला ही संख्या वजा करावं लागेल. दिलेली मोठी आहे असं सांगितलंय ना, तर मग दिलेल्या संख्येतून जी संख्या दुसरी दिलेली आहे मोठीवाली ती संख्या आपल्याला वजा करायची आहे. चाराशे चार, पाचशे पाच, सहामधून एक गेला पाच, सात शून्य सात, आठमधून दोन गेले सहा आणि वर नऊ. काय मिळाली, कोणती संख्या मिळाली आपल्याला? शहाण्णव लाख सात हजार पाचशे चोपन्न. ही जी संख्या मिळालेली आहे शहाण्णव लाख सात हजार पाचशे चोपन्न, याला भागिले दोन करायचे, कारण ती संख्या मोठी आहे, म्हणजे दोन ती मोठी असेल तर दोन्हीपैकी मोठी संख्या कोणती असं विचारलेलं आहे आपल्याला, म्हणून याला भागिले दोन करा. भाग घाला, बेचोक आठ, एक उरला, बेआठी सोळा, परत बेत्रिक सहा, एक उरला, बेसत्ती चौदा, एक उरला, बेसत्ती चौदा, एक उरला, बेसत्ती चौदा. कोणती संख्या मिळाली? अठ्ठेचाळीस लाख तीन हजार सातशे सत्याहत्तर. आता अठ्ठेचाळीस लाख तीन हजार असं ऑप्शन कुठं भेटते का? बरं जाऊ द्या, ह्याच्याकडे बघूच नका. आता ही जी संख्या मिळालेली आहे असं ऑप्शन तर मिळतच नाही. अठ्ठेचाळीस लाख तीन हजार सातशे सत्याहत्तर ही जी संख्या मिळालेली आहे. आता याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, तर जी संख्या एकने वीस हजार एकशेने मोठी आहे ना, वीस हजार एकशेने, आता ही लहान संख्या मिळाली आपल्याला. आता वीस हजार एकशेने मोठी असलेली संख्या आपल्याला घ्यायची, तर याच्यामध्ये वीस हजार एकशे आपल्याला ॲड करावं लागतील. मग कसं लिहायचं, वीस हजार एकशे हे बघा या पद्धतीनं आहे ना, वीस हजार एकशे म्हणजे वीस हजार शंभर. तर आता याला आपण याची बेरीज करूयात. सात शून्य सात सात शून्य सात सात आणि एक आठ, तीन अशी तीन, आठ आणि दोन दहाला शून्य, हातचाला एक, चार आणि एक पाच. कोणती संख्या मिळालेली आपल्याला? पन्नास लाख तीन हजार आठशे सत्याहत्तर. आपलं ऑप्शन काय असणार आहे? पर्याय क्रमांक डी. तुम्हाला हे पूर्ण सर्कल करायचा आहे. अशा पद्धतीने हे गणित आपल्याला सोडवायचं आहे. विद्यार्थ्यांनो पुढचं गणित काय आहे ते गणित क्रमांक पाच. एक इंजिन तासाला चौऱ्याऐंशी हजार पाचशे लिटर पाणी खेचते, तर एका दिवसात इंजिन दहा तास चाल चालवण्यात येतं, तर पाच दिवसात किती लिटर पाणी खेचेल असं सांगितलेलं आहे. बघा काय सांगितलंय की एक इंजिन जे आहे ते तासाला किती पाणी उपसतंय? चौऱ्याऐंशी हजार पाचशे. असंच उपसणारं पाणी ते किती म्हणजे एका दिवसात दहा तास चालतंय इंजिन. एका दिवसात किती चालतंय? दहा तास चालतंय. मग काय करावं लागेल आपल्याला बघा, आणि ते इंजिन चालवण्यास पाच दिवसात किती लिटर पाणी म्हणजे खेचलं जाईल किंवा उपसलं जाईल असं सांगितलेलं आहे. इंजिन तासाला किती पाणी उपसतंय? चार हजार पाचशे गुणिले दररोज ते काम किती तास चालू असतंय? दहा तास चालू असतंय. मग आता ह्याचा गुणाकार करून बघू आपण. ठीक आहे, गुणाकार केल्यावर काय येतंय? आहे ही संख्या आहे, फक्त आपल्याला एक शून्य पुढे वाढवावा लागेल, म्हणजे चौऱ्याऐंशी लाख पाच हजार इतकं पाणी उपसतंय दहा तास इंजिन चालवल्याच्या नंतर. आणि आता आपल्याला हेच पाच दिवसाचं काढायचंय. मग पाच दिवसाचं काढायचंय म्हणल्यावर काय करावं लागेल? याला गुणिले पाच करावं लागेल. बघा पाच शून्य शून्य पाच शून्य पाच शून्य शून्य पाच शून्य शून्य पाच शून्य शून्य, पाचा पाचा पंचवीसला पाच, हातच्या आले दोन, पाच चौक वीस, वीस आणि दोन बावीसला दोन, हातचा आला दोन, आठा पंच चाळीस आणि दोन बेचाळीस, म्हणजे प बेचाळीस लाख पंचवीस हजार, बेचाळीस लाख पंचवीस हजार म्हणजे ऑप्शन कोणता मिळतो आपल्याला? पर्याय क्रमांक डी. ठीक आहे, नंतरचं गणित बघा. कापडाचे वेगळे वेगळे प्रकार आपल्याला पुढील दराने दिलेले आहेत आणि या कापडामधील सर्वात स्वस्त कापड कोणतं आहे असं विचारलेलं आहे आणि दर पण दिलेले आहेत. बघा, रुपये चारशे साठला तेवीस मीटर कापड भेटतं, परत एकोणी न नऊशे बाराला अडोतीस मीटर, तीनशे पंचाहत्तरला पंधरा मीटर आणि तीनशे शहाण्णवला अडोतीस मीटर असं कापड आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे. आणि याच्यामध्ये सर्वात स्वस्त असलेलं कापड कोणतं, ए बी सी का डी असं आपल्याला ऑप्शन विचारलेले आहेत. आता अशा गणितामध्ये काय करायचं, जो दर दिलेला आहे तो मीटरमधला कापड जो आहे त्याने त्या दराला आपल्याला भागिले करायचा आहे. म्हणजे चारशे साठला आपल्याला तेवीस भागिले करावं लागेल, म्हणजे आपल्याला सर्वच दर मिळत राहतील. बघा विद्यार्थ्यांनो, चारशे साठ रुपयाला तेवीस मीटर कापड मिळतोय है ना, सॉरी चारशे साठ ऐंशी झाले, चारशे साठला तेवीस मीटर कापड भेटतो. तर मग काय करायचं, तेवीस एक तेवीस, तेवीस दोन्ही शेहेचाळीस, तर याची किंमत जी आहे ती वीस रुपये हम्म त्याच्यानंतर रुपये चारशे साठला तेवीस मीटर, म्हणजे आपल्याला एका मीटरची किती मिळाली? वीस रुपये. आता बी मध्ये काय सांगितलंय, एक नऊशे बाराला अडोतीस मीटर कापड मिळते. तर मग आता नऊशे बारा भागिले अडोतीस करावं लागेल. बेने नऊशे बारा आपण दोन्ही भाग घालूयात. बे एक बे एक उरला ब्याण्णव अठरा, इथं बे चोक आठ एक उरला बे पंच दहा एक उरला बे सखून बारा. आता या एकोणीसने आपल्याला चारशे छप्पन्नला भागायचं आहे. एकोणीस एक एकोणीस, एकोणीस दोन्ही अडोतीस, सात उरले, एकोणीस चोक शहात्तर, म्हणजे याची चोवीस रुपये मीटर या दराने आपल्याला हा कपडा मिळालेला आहे. आणि आपल्याला सर्वात कमी दर असलेला म्हणजे वीस रुपये तर आपल्याला इथे मिळालेले आहेत. म्हणजे निश्चितच आता हे पुढचे जे आहेत सी आणि डी ते सुद्धा ऑप्शन पुढे जाणार आहेत. तीनशे पंच्याहत्तरला पंधरा मीटर मिळतो बघा, तीनशे पंच्याहत्तरला पंधरा मीटर मिळतोय. पंधरा एक पंधरा, पंधरा दोन्ही तीस, सात उरले, पंधरा पाचशे पंच्याहत्तर, म्हणजे हा पंचवीस रुपये मीटरने मिळालेला आहे. आणि तीनशे शहाण्णवला अठरा, तीनशे शहाण्णवला भागिले अठरा करायचा आहे आपल्याला. अठरा एका अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, परत तीन उरले, अठरा दोन्ही छत्तीस, म्हणजे हा बावीस रुपये मीटरचा मिळालेला आहे. मग सर्वात कमी दर असलेला कपडा कोणता आहे? ऑप्शन ए, चारशे साठ रुपयाला तेवीस मीटर कापड भेटतं. चला विद्यार्थ्यांनो, आपण गणित क्रमांक सात बघूयात. विनयला रोज तीन तास याप्रमाणे सतत पंधरा दिवस काम केल्याबद्दल रुपये एक हजार एकशे पंचवीस मिळतात. तर त्याला त्याच्या प्रत्येक तासाच्या कामाबद्दल मिळतात, म्हणजे त्याचा प्रत्येक तासाचा मोबदला आपल्याला काढायला सांगितलेला आहे. आता मला सांगा, त्यांनी किती दिवस काम केलेलं आहे? पंधरा दिवस. आणि त्याला रक्कम किती मिळालेली आहे? एक हजार एकशे पंचवीस एवढी रक्कम मिळालेली आहे. मग आता या पंधराने आपल्याला एक हजार एकशे पंचवीसला भागायचं आहे. आता बघा, आपण एकशे बाराला डायरेक्ट भाग घालूयात. पंधराच्या पाडामध्ये एकशे बारा आहे का? नाही. तर पंधरा सत्त एकशे पाच मिळतं. मग झालं, वरून किती एकशे बारामधून एकशे पाच गेले, सात उरले, वरून घेतले पाच, पंच्याहत्तर झाले, पंधरा पाची पंच्याहत्तर. तर हे पंच्याहत्तर जे आहेत, आता आपल्याला एका तासाचा सॉरी तीन तास याप्रमाणे काम केले त्यानं. काय केलेलं आहे? तीन तास याप्रमाणे काम केलेलं आहे. आणि त्याला त्याच्या प्रत्येक तासाचा मोबदला आपल्याला घ्यायचा आहे, काढायचा आहे. तर याला भागिले आपण तीन करूया. तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, एक उरला, तीन पाची पंधरा. तर त्याच्या प्रत्येक तासासाठी त्याला मोबदला किती मिळालेला आहे? रुपये पंचवीस. म्हणजे ऑप्शन काय आला आपलं? पर्याय क्रमांक डी. त्याच्यानंतर बघूयात विद्यार्थ्यांनो पुढचं गणित काय आहे ते. शुक्रवारी बाराशे पन्नास म्हणजे एक हजार दोनशे पन्नास लोक सर्कस बघायला गेले आणि शुक्रवारच्या तिप्पट लोक शनिवारी सर्कस बघायला गेले. तर सगळे मिळून दोन दिवसात एकूण किती लोक सर्कस बघायला गेले असं विचारलेलं आहे. खूप सोपं गणित आहे बघा. याच्यामध्ये बाराशे पन्नास आहे ना. उत्तर बघा आता आपण कसं काढायचं आहे. पहिल्या दिवशी किती गेलेत? बाराशे पन्नास. मग नंतर दुसऱ्या दिवशी किती गेलेले आहेत? तिप्पट लोक गेलेले आहेत शनिवारी सर्कस बघायला. म्हणून याला आपल्याला गुणिले तीन करावं लागेल. किती झाले? तीन शून्य शून्य, पाच त्रिक पंधराला पाच, हातचा आला एक, तीन दोन्ही सहा आणि एक सात, तीन एक तीन, तीन हजार सातशे पन्नास एवढे लोक दुसऱ्या दिवशी शनिवारी सर्कस बघायला गेलेले आहेत. मग आता आपल्याला एकूण विचारले ना, तीन हजार सातशे पन्नास प्लस बाराशे पन्नास करावं लागेल, जे येईल ते आपलं उत्तर असेल. पाच पाच दहाला शून्य हातचाला एक, सात आणि तीन दहाला शून्य हातचाला एक, तीन एक चार पाच. तर टोटल मिळून सर्कस बघायला किती लोक गेलेले आहेत? पाच हजार लोक गेलेले आहेत. ऑप्शन काय मिळतो? पर्याय क्रमांक बी. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा हा व्हिडिओ हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका अशाच नवीन आणि सोप्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.